Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजी श्री स्वामी समर्थ नदी वेस नाका केंद्रात दत्त जयंतीनिमित्त अखंड नाम जप पारायण सोहळा. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास दिंडोरी प्रणित नदीवेस नाका इचलकरंजी यांच्या वतीने श्री दत्त जयंतीनिमित्त अखंड नाम जप यज्ञ सप्ताह सोमवार नऊ डिसेंबर ते सोमवार सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आला आहे. सप्ताह कालावधीत श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रहर सेवा, अखंड वीणावादन जप, श्री स्वामी चरित्र वाचन अखंडपणे सुरू असणार आहे. श्री गणेश याग, गीताई याग, स्वामी याग, चंडी याग, रुद्र याग, मल्हारी यागासह विविध यज्ञ संपन्न होणार आहेत. यामुळे सामूहिक श्री गुरुचरित्र पारायण करण्याची संधी प्राप्त होणार आहे. सामूहिक श्री स्वामी चरित्र सारामृत व श्री दुर्गा सप्तशती पाठ, औदुंबर प्रदक्षिणा, सप्ताह दरम्यान बालसंस्कार, प्रश्नोत्तर मार्गदर्शन, विवाह संस्कार, कृषी, पर्यावरण, प्रकृती, स्वयंरोजगारांसह विविध विभागांचे प्रदर्शन, श्री जनकल्याण योजना स्टॉल यासह सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. तरी भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास दिंडोरी प्रणित नदीवेस नाका यांच्या वतीने करण्यात आले आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला.